जास्वंद, तर हे डबल जास्वंद आहे.
अरे वा, किती सुरेख हुबेहूब जास्वंदीचं फूल बनवलंय तुम्ही हे. त्यानंतर हे सिंगल बघा, यात पण सुरेख रंग आहेत ना,
त्यानंतर हे सिंगल आहे आणि सिंगल सिंगल मध्ये सुद्धा एक अगदी छोटस आहे असं कलर अगदी रिअल वाटतात.
हे बघू शकता. पण ह्यांचे कलर कॉम्बिनेशन बघाल तर अगदी रिअल जसं जास्वंदीचं फूल असतं ना तसंच आहे,
आणि त्यानंतर ही फुलं आहेत, प्राजक्ताची फुलं आहेत. ती आता अगदी टपटपीत खाली पडली आहेत आणि अगदी हातात घेतलेत असं वाटतं.
अतिशय सुंदर.
त्याच्यानंतर ही अशी कार्निशियसची फुलं आहेत. हा गुलाब आहे छोटा. नंतर हे मोठे
आता हा गुलाब तुम्ही जर हातात घेतलात ना तर कोणाला दिला तर कोण म्हणणार नाही की हा पेपरचा आहे, असं वाटेल हा रिअल गुलाब आहे.
म्हणणार नाही की हे असं आहे.
ह्यांचे कलर सुद्धा अतिशय सुरेख बनवले.
आणि आणि हा बघा, म्हणजे हे हे एक फुल आहे आणि अशीच दांडी बांधलेली ती कोणालाही वाढदिवसाला आपण देतो तर हे असं दिलं तर हे वर्षानुवर्ष असंच टिकतं.
आता हा कलर बघा, बरोबर
तुम्ही खरी घेतली तर तिसऱ्या दिवशी कचऱ्याच्या पेटीत जातं, पण हे घेतलं तर तुमचं वर्षभर तुमच्या टेबलावर एका छोट्या वाजमध्ये राहू शकतं.
बरोबर बरोबर. नमस्कार मित्रांनो, Pranay Vlogs Mumbai मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमीचप्रमाणे आपण आपल्या चॅनलवर काहीतरी नवीन घेऊन येत असतो. आता आपला गणपती बाप्पा आलेला आहे आणि गणपती बाप्पासाठी लागणार आहे ना फुलं. मी ह्या विषयावर हा व्हिडिओ बनवतोय, पण ही फुलं ओरिजिनल किंवा आपली मार्केटमधली फुलं नाही आहे. तर ह्या फुलांचं वैशिष्ट्य असं आहे की ही फुलं कागदापासून बनवलेली आहे आणि एवढी रेखीव आहेत की ती बघायला खरीच वाटतात. तर आता आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ती सर्व प्रकारची फुलं दाखवणार आहे. जास्वंदीची फुलं तुम्ही बघाल ना तर आता म्हणाल की ह्या गणपतीसाठी मी हीच फुलं वापरणार, ओरिजिनल फुलं मी आणणार नाही मार्केटमधली. तर असंच जर तुम्हाला फील करायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मी ताईंचा नंबर दिलेलाच आहे तर तो त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि छान छान अशी ऑर्डर करा. तर गणपतीसाठी मकर डेकोरेशन सुद्धा आहे, सिंगल फुलं आहे, बुके फुले आहेत आणि सर्व काही एकाच ठिकाणी मिळणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार आई.
माझं नाव जयश्री वसंत बोंद्रे. माणिक बोंद्रे सुद्धा सगळे म्हणतात, माहेरचं माणिक आहे म्हणून. तर आता गणपती आले, त्याच्यामुळे गणपतीसाठी आवडणारी फुलं म्हणजे पहिलं सगळ्यात जास्त म्हणजे जास्वंद. तर हे डबल जास्वंद आहे.
अरे वा, किती सुरेख हुबेहूब जास्वंदीचं फूल बनवलंय तुम्ही हे. त्यानंतर हे सिंगल बघा, यात पण सुरेख रंग आहेत ना,
त्यानंतर हे सिंगल आहे आणि सिंगल सिंगल मध्ये सुद्धा एक अगदी छोटस आहे असं कलर अगदी रिअल वाटतात.
हे बघू शकता. पण ह्यांचे कलर कॉम्बिनेशन बघाल तर अगदी रिअल जसं जास्वंदीचं फूल असतं ना तसंच आहे,
आणि त्यानंतर ही कमळं आहेत. कमळ गणपतीला खूप आवडतं.
सुरेख एकदम.
त्याच्यानंतर हा पांढरा चाफा आहे. हा गोंडा म्हणजे झेंडू आहे. हे चाफा आहे, पिवळा चाफा, सोनचाफा,
ह्याचा तुम्ही आकार बघितला तर तुम्ही म्हणाल हे रिअल चाफाच आहे, एवढं सुंदर हे बनवलेलं आहे.
अगदीच
त्यानंतर तुम्ही हे गोंडा बघा, तर हा बघा चाफा.
गोंडा चाफा.
त्यानंतर ही
त्याच्यानंतर हे याची फुलं आहेत, प्राजक्ताची फुलं आहेत.
अतिशय सुंदर.
ती आता अगदी टपटपीत खाली पडली आहेत आणि अगदी हातात घेतलेत असं वाटतं.
त्याच्यानंतर ही अशी कार्निशियसची फुलं आहेत. हा गुलाब आहे छोटा. नंतर हे मोठे
आता हा गुलाब तुम्ही जर हातात घेतलात ना तर कोणाला दिला तर कोण म्हणणार नाही की हा पेपरचा आहे, असं वाटेल हा रिअल गुलाब आहे.
म्हणणार नाही की हे असं आहे.
ह्यांचे कलर सुद्धा अतिशय सुरेख बनवले.
आणि आणि हा बघा, म्हणजे हे हे एक फुल आहे आणि अशीच दांडी बांधलेली ती कोणालाही वाढदिवसाला आपण देतो तर हे असं दिलं तर हे वर्षानुवर्ष असंच टिकतं.
आता हा कलर बघा. बरोबर
तुम्ही खरी घेतली तर तिसऱ्या दिवशी कचऱ्याच्या पेटीत जातं, पण हे घेतलं तर तुमचं वर्षभर तुमच्या टेबलावर एका छोट्या वाजमध्ये राहू शकतं.
बरोबर बरोबर
आणि हे पेपर जरी असला ना तरी हे खराब होत नाही, याचे कलर्स जात नाहीत. फक्त त्याला पाणी लागतं कामा नये, पण त्याच्यावर धूळ स्टिक होत नाही, त्याच्यामुळे फुलकळ घातली की निघून जाते.
बरोबर.
त्यामुळे वर्षानुवर्ष अशीच टिकतात. माझ्याकडे सगळ्यांनी घेतलेली आता आज सुद्धा बरीच जण येऊन गेली आणि मागच्या वर्षी घेतली ती अजूनही जशान तशी आहे, म्हणजे इतकी ती चांगली.
म्हणजे हे कॉम्प्लिमेंट आहे आईसाठी. म्हणजे गेल्या वर्षी जे लोकांनी घेतलं ना ते आजही येऊन सांगतात आहेत की जी फुलं होती ती तशी तशीच आहे.
आणि ते परत घेऊन गेलेत आणखी असं.
अरे वा. आणि इथे ना तुम्हाला एक से एक फुलं, जशी रिअल फुलं आपण जसं फ्लॉरेल्सकडे बघतो ना तसंच इथे आपला हा फुलांचा मेळा वाटतोय, बघू शकतात.
हे ठेव, हे ठेव, हे ठेव.
त्यानंतर आईने असं बघू शकतात हे सुद्धा आणले आहेत, गाज आहेत.
हे जे आहे ते आता बायकांना अ, अ, केसात घालायला हळदी कुंकाच्या दिवशी आपण बाहेरनं वीस आणि पंचवीस रुपयाचा एक गुलाब आणतो, तर हा गुलाब दिला तर हा वर्षभर, वर्ष काय दोन दोन वर्ष असाच टिकतो.
बरोबर.
आणि कुठल्याही साडीला आपल्याला मॅचिंग घेता येतो कुठल्याही.
आणि ह्यामध्ये रंग आहेत,
आणि आता या वेण्या आहेत
अतिशय सुरेख आहे, बघू शकतात.
आणि या गौरीसाठी सुद्धा घेतात, नंतर आपल्या आपल्या याच्यात सुद्धा घालायला केसांमध्ये नवरात्रीत वगैरे वेगवेगळ्या घालायचं झालं तरी घालू शकतोय.
नवरात्रीत सुद्धा देवीला किंवा असं तुम्हाला जरी घालायचं झालं ना तरी मस्त आहे, बघू शकतात. आणि काय किंमत आहे ह्यांची?
आणि ही याची किंमत आहे दीडशे रुपये.
ओके
आणि सिंगल अगदी छोटी असेल तर ती शंभर रुपये आहे. तर जवळजवळ संपत, हो संपत आलेले आहेत जवळजवळ.
ओके, म्हणजे शंभर रुपयापासून वेणी मिळणार आहे.
ही
सकाळपासून आईने ऑलरेडी सोल्ड आउट केलेत, बघू शकतात. आणि किती सुंदर आहेत बघू शकतात. आणि ही जास्वंदीची फुलं कशी आहेत?
तर हे आहे साठ रुपयाला डबल.
हा डबल वाला आणि सिंगल?
नंतर सिंगलवाला आहे ते तीस रुपयाला आहे. आणि हे छोटंसं आहे ना ते पंचवीस रुपयाला आहे.
ओके. आणि ही कमळाचं सेट बनवलंय ना तुम्ही?
हो, हा कमळांचा एक हे केलाय, पॉट केलाय, हा बघा असा आहे.
हा म्हणजे हा गिफ्टिंगसाठी सगळ्यात बेस्ट आहे, बघू शकतात. हुबेहूब कमळ आहे.
आणि हे गणपतीच्या पुढे सुद्धा ठेवायला, गणपतीची सजावट आपण करतो तेव्हा सुद्धा ठेवायला असं चांगलं आहे. आणि गणपतीची सजावट करायला मी आणखीन केलेलं आहे ते दाख
हो, आपण तेही पाहूया, कारण तिथे सुद्धा पार्टीमध्ये एक से एक फुलं बनवली आहे आणि सुपर्ब असं डेकोरेशन सुद्धा केलंय, तर मी तुम्हाला तेही दाखवतो.
हे यावेळेस गणपतीसाठी महिरप तयार केलेली आहे. ही कंप्लीट महिरप आहे आणि त्याच्या पुढे हे दोन असे हे ठेवायचे.
हे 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 ए आणि हे एक, म्हणजे ही अशी इथून ही अशी एवढी कम्प्लीट मैरप होते.
वास केले छोटे बघू शकतो. आणि काय किंमत आहे या पूर्ण महिरपची?
ही साडेसहा हजार आहे.
साडेसहा हजारला.
बाहेर तुम्ही घ्यायला गेलात ना तर खऱ्या फुलांची आठ हजार नऊ हजार अशी असते आणि ती अगदी नंतर फेकूनच द्यायची असते, पण हे तुम्हाला वर्षभर टिकते.
बरोबर. हो
त्यानंतर ही फुलं आहेत ना ती तुम्ही अशी काढू शकता.
बरोबर
म्हणजे गणपती झाल्यानंतर तुम्ही ही जर काढली तर तुम्ही दुसरीकडे कुठेही यूज करू शकता.
बरोबर. बुके बनवूनही यूज करू शकतो.
बुके बनवून देऊ शकता. एक घरी वाढदिवस असेल कोणाचा, ताटाभोवती रांगोळी काढायला ते उपयोगी पडतं किंवा असं काही. नंतर आपल्याला द्यायला सुद्धा असे बुके केलेले.
हे तर अतिशय सुंदर आहे, हे बघू शकता. हे बुके आहे ना, रिअल फ्लावर्सच असं वाटतंय, बघू शकता. हा अतिशय सुंदर उपक्रम आहे, बघू शकता.
हे बघा,
आता हा बघा, हा किती मस्त वाटतोय. नंतर हे ब्रह्मकमळ बघा तुम्ही, किती उभे हुब बनवलेले आहेत,
ब्रह्मकमळ हे.
बघू शकता.
हे हे हार आहेत
छान कॉन्सेप्ट आहे हा. हे हार बघा, मोगऱ्याचा हार बनवलेला आहे. तसंच वॉलसाठी बघू शकतात.
आणि हे जे वॉल हँगिंग आहेत. आणि हे बघा, गणपतीच्या बाजूला सारखे सारखे सुद्धा असे वास करून ठेवलेत, म्हणजे दोन बाजूला दोन ठेवू शकतो असे.
बरोबर. आणि आई मला एक सांगा, जर हे सर्व कस्टमायझेशन करून हवं असेल तर तेही करून देता का? कोणाला वेगळं वेगळं हवं असेल तर?
हो हो हो, वेगवेगळं असेल.
हा एक खूप सुंदर वाटतोय, बघू शकतात, येल्लो वाला.
ही अशी रिअल फुलं असतात आणि माझा हा छंदच आहे की खरं फुल समोर ठेवायचं आणि त्याचं जसं तसं करून बघायचं.
हो
मग त्यातले पराग, त्याला कसा रंग आहे किंवा त्याला शेडिंग करायचं असेल तर हे सगळं मी माझं ओन आहे, मी मी स्वतः करते आणि एक हाती आहे सगळं म्हणजे
ओके. आणि हे सगळं तुम्ही आता स्वतः करता हे? अरे वा, तर बघू शकतात. ओके, आई आपला छंद जोपासतात आणि त्यातनं हे सर्व निर्माण करतात आहे आणि अतिशय सुंदर आहे हे तुम्ही बघू शकता.
निर्माण करते आहे.
जे ते काही बनवतात आहे ना त्याला तोड नाही आणि खरी फुलं सुद्धा एवढी छान दिसणार नाहीत जेवढी ही दिसतात आहेत.
मागच्या माग मागच्या वर्षी एक जण आले होते, त्यांनी अडीचशे जास्वंदीची फुलं घेतली आणि त्यांनी केलेली ही आरास आहे त्यांच्या घरी.
वाव, म्हणजे ही जास्वंदीची फुलं वेगळी वेगळी घेतली होती आणि आरास केली होती.
तर ही सगळी जास्वंदीची फुलं आहेत, ती मी सगळी मी फुलं करून दिलेली आहेत त्यांना.
खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. हे बघू शकतात. असे कोणाला गणपतीसाठी डेकोरेशन हवे असतील ना तर ते सुद्धा आहे.
डेकोरेशन ते एक आहे, हे एक आहे.
आणि हे ह्यांचं ब्रँड नेम आहे
आणि हा बघा, nine eight triple three six one one five six,
okay, Sanika creation, Jayashree Manik Bondre.
Sanika creation.
तर नक्की तुम्ही आईंना संपर्क करा. मी हा व्हिडिओ स्पेशली त्यासाठी बनवला आहे, म्हणजे आता गणपती आला आहे तर तुम्हाला खरेदी करावं असं वाटेल तर जी बाहेर आपण आर्टिफिशियल फुलं घेतो त्याच्याच किमतीमध्ये तुम्हाला ही छान पेपरपासून बनवलेली हँडमेड फुलं मिळणार आहे.
म्हणजे ह्याला हाताची जोड आहे, त्यानंतर त्याच्यात मेहनत आहे, आई हा त्यांचा छंद म्हणून बनवतात आहे. तर अशा व्यक्तींना आपल्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि त्यांच्याकडनं भरपूर अशी शॉपिंग केली पाहिजे.
आणि
आणि ही जे आपण करतोय हे आपल्या जे गणपती येणार आहे त्यासाठी करतोय, तर नक्कीच त्याचं एक वेगळं उद्दिष्ट आहे, ते दिसणार आहे सुंदर.
आणखीन माझं एक उद्दिष्ट आहे, म्हणजे मी नेहमीच करते, कारण ही माझी ना वडिलांची शिकवण आहे. माझे वडील नेहमी मला सांगायचे की माणिक, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. त्यामुळे मी हे जे कमवते ना याच्यातनं, ते मी तीन संस्थांना देते नेहमी दरवर्षी.
अरे वा,
एक म्हणजे हिंगण्याला, म्हणजे पुण्याला महर्षी कर्व्यांचं वसतिगृह आहे, म्हणजे अनाथ मुलींचं.
बरोबर,
तर त्या मुलींचं अनाथांचं ते जे वसतिगृह आहे त्यांना लहानपणापासून सगळं शिक्षण देतात. शिकून झाल्यानंतर त्यांना वेगवेगळे कोर्सेस देतात आणि कोर्सेस देऊन झाल्यानंतर त्यांना स्वतःच्या पायावर उभं करतात.
ओके,
तर तिथे पण मी शिकवायला जाते त्या मुलींना.
अरे वा,
आणि दरवर्षी त्यांची एक भाऊबीज म्हणून हे आहे, निधी गोळा करतात.
ओके,
तर मी नेहमी भाऊबीज म्हणून त्यांना तिथे देते.
अरे वा,
त्यानंतर आमच्या पाड्यामध्ये एक संस्था आहे, ती मूकबधीर, नंतर अंधे, आणखीन असे डफ म्हणजे अशी जी मुलं आहेत तर त्यांना मी शिकवायला पण जाते.
मुलं आहेत,
आणि माझा दरवर्षी माझा वाढदिवस मी त्यांच्याच बरोबर साजरा करते.
अरे वा. पण बघू शकता देण्याने वाढतं.
आणि त्या संस्थेला त्या संस्थेला सुद्धा मी मदत करते.
छान, खूप छान उपक्रम आहे,
तर मला हे फार आवडतं. आणि त्या मुलांना शिकवल्यानंतर त्यांच्या जे चेहऱ्यावरती आनंद दिसतो ना, त्या आनंदासारखा जगात कुठलाच आनंद नाही मी म्हणेन.
अगदी खरं,
इतकं इतकं मला छान वाटतं त्यांच्या सहवासामध्ये.
बरोबर
तर तो असा मला वेळ चांगला जातो.
बरोबर. म्हणजे बघा आता ह्या वयात सुद्धा आई हे सर्व उपक्रम करतात आहे, त्यांची वेळ घालवतात आहे आणि त्यातनं हे एवढं छान असं निर्माण करतायत. म्हणजे म्हटलं ना ते एक आता समाजाला ते म्हणतायत की एवढं सर्व शिकवतात आहे, म्हणजे बघू शकतात ह्या मा या मार्गदर्शनाखाली बरेच लोक आता हे करायला शिकतील, त्यानंतर हे आपल्या मार्केटमध्ये इझिली उपलब्ध होऊन जाईल. आणि तुम्ही काय सांगाल?
मी स्टुडंट आहे तिची आणि इतकी प्रेमाने ती शिकवते ना की आणि अगदी तिच्यासारखं आम्हाला बनवायला शिकवते. खूप म्हणजे खूप.
अरे वा,
आणि तिच्याकडनं बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत.
बरोबर
हे एन जी ओला पण ती देते त्याच्यात.
बरोबर. म्हणजे आईबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे मी म्हणेन देण्याचं, बरोबर.
आपल्याला आपण काहीतरी देणं लागतो असं.
तर तेही ते करत आहेत, खूप छान असं कार्य त्यांच्या हातून घडतं आहे. तर तुमचे खूप खूप आभार आणि thank you तुम्ही तुमचा टाइम दिल्याबद्दल आणि आपल्या प्रेक्षकांपर्यंत एवढं सर्व तुम्ही पोहोचवल्याबद्दल. माझ्याकडे शब्द नाही उरले तुमच्याबद्दल बोलायला, पण खूप छान. आणि सर्वांना आता मी नंबर दिलेला आहे, तर नक्की संपर्क करा. छान छान अशी ही गोष्टी यांच्याकडनं खरेदी करा, तुम्हाला नक्कीच याचा लाभ होईल. धन्यवाद ताई.
Thank you.